नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर हितेश सर पुन्हा या ठिकाणी आयबीओपी I S अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करतोय. मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण चालू घडामोडीवरती व्हिडिओ बनवले होते. त्यानंतर काही या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवले त्यामुळे मुलांची आवड आपल्याला जास्तीत जास्त मिळाली आणि मुलांची या ठिकाणी मागणी झाली की सर पीवायक्यू वर सुद्धा व्हिडिओ बनवण्यात यावा. त्यामुळे जे पीवायक्यू आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, मागील प्रश्नपत्रिका जी आहे, या मागील प्रश्नपत्रिका सुद्धा या ठिकाणी आपण आजपासून व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो राज्यशास्त्र या विषयावरती हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की एकवीस डिसेंबरला जी एमपीएससी ची ग्रुप बी ची एक्झाम आहे, त्या ग्रुप बी च्या एक्झाम संदर्भात या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवतोय. आता भरपूर मुलांच्या मनात शंका आहे की सर ग्रुप बी ची एक्झाम होईल का नाही होईल. बघा, जोपर्यंत मित्रांनो आयोगाचं लेटर येत नाही, आयोगाकडून काही पत्र येत नाही, तोपर्यंत कुठल्याही व्हिडिओवर विश्वास ठेवू नका की एक्झाम होईल की पोस्टपोन होईल. जोपर्यंत आयोग डिक्लेअर करत नाही मित्रांनो, तोपर्यंत मी आपण त्या ठिकाणी मी काही सांगू शकत नाही. कारण सर्वस्वी निर्णय आयोगाचा असतो आणि आयोग या संदर्भात निकाल आपल्याला सांगतीलच की काय असेल. ओके, तर मित्रांनो आज या ठिकाणी आपण जो डिस्कस करतोय तो एमपीएससी ग्रुप सी चा जो मुख्य परीक्षा झाली होती एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला, त्या पेपर संदर्भात या ठिकाणी आपण बोलत आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. तर आपण बघूया मित्रांनो, एक एक प्रश्न या ठिकाणी बघूया आणि हा प्रश्न या ठिकाणी आपण सॉल्व्ह करूया. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आलेला आहे की खालीलपैकी योग्य कथने ओळखा. खालीलपैकी योग्य कथने ओळखा. बघा, कोणतीही व्यक्ती ती भारतीय नागरिक आणि पस्तीस वर्ष पूर्ण वयाची असल्याखेरीज राज्यपाल नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. ओके, बघा, जर आपल्याला माहिती राष्ट्रपती व्हायचं असेल, राज्यपाल व्हायचं असेल तर त्याला वयाचं लिमिट दिलं जातं की ह्या वयाचा असेल तरच या ठिकाणी त्याला पदावरती घेतलं जातं. म्हणजे ऑप्शन नंबर पहिलं बरोबर आहे. दुसरा आहे, राज्यपाल संसदेच्या दोन्हीपैकी कोणत्याही सभागृहाचा किंवा पहिल्या अनुसूचीत निर्देशित केलेल्या कोणत्याही राज्याच्या विधानमंडळ सभागृह सदस्य असणार नाही. बरोबर आहे. जर तो राज्यपाल त्या राज्याचा राज्यपाल म्हणून पद ग्रहण करत असेल तर तो त्या राज्याच्या विधिमंडळाचा सदस्य नसावा. जर तुम्ही महाराष्ट्राचं उदाहरण जर बघितलं असेल की महाराष्ट्राच्या उदाहरणामध्ये आतापर्यंत जे जे राज्यपाल होऊन गेले बरोबर आपल्या या ठिकाणी ते सर्व राज्यपाल हे बाहेरच्या राज्यातले होते, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन पण बरोबर आहे. तिसरा ऑप्शन आहे बघा, जेव्हा एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले असेल त्याबाबत राज्यपालाला द्यायचा वित्त लंबी आणि भत्ते याचा खर्च संसद आदेशाद्वारे विधारित करील असा प्रमाण त्या राज्यामध्ये विभागून दिला जाईल. ते चुकीचं आहे मित्रांनो. इथे संसद डिसिजन नाही घेत, इथे प्रेसिडेंट डिसाइड घेतो, इथे राष्ट्रपती डिसाइड घेतो. मग हे कशी कधी घडलं तर सातवी घटना दुरुस्ती एकोणीसशे छप्पन्न लक्षात ठेवा, जी सातवी घटना दुरुस्ती झाली होती त्या सातव्या घटना दुरुस्ती नाईन्टीन फिफ्टी सिक्स नुसार हा रूल आलेला आहे की पहिल्यांदा लक्षात ठेवा की एका राज्यासाठी दोन राज्यासाठी एक राज्यपाल चालत नव्हता, परंतु सातव्या घटना दुरुस्ती छप्पन्न पासून दोन राज्यासाठी एक सामायिक राज्यपाल राहू शकतात. ओके, असे या ठिकाणी आपण बघितलंय. आता महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर आचार्य देवव्रत यांना जे गुजरातचे राज्यपाल आहे यांना या ठिकाणी सध्या आपला कारभार या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे काय मित्रांनो, तर सातवी घटना दुरुस्ती छप्पन्न काय सांगते की आता एक राज्यपाल दोन राज्यांचा राज्यपाल म्हणून काम करू शकतो. परंतु प्रश्न आपल्याला विचारलाय की जर निधी आहे म्हणजे ज्यावेळेला तो समजा एक्झाम्पल महाराष्ट्राचा राज्यपाल जर गुजरातचा राज्यपाल म्हणून पण काम बघत असतील तर अशा वेळेला त्यांचा पगार, त्यांचे भत्ते हे राष्ट्रपती डिसाईड करतात, हे संसद किंवा पार्लमेंट डिसाईड करत नाही. म्हणून काय ऑप्शन नंबर सी हा चुकलेला आहे, म्हणजे जिथे सी चुकलेला आहे ते आपलं उत्तरच असणार नाही. ऑप्शन नंबर सी इथे पण चुकलाय, हे पण आपला आन्सर नाही. ऑप्शन नंबर सी इथे पण आलाय, हे पण आपला ऑप्शन नाही, आणि वरील पैकी सर्व पण येत नाही. त्यामुळे राईट आन्सर आहे ए बी अँड सी, हे सॉरी ए आणि बी हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. ओके, पुढच्या प्रश्नाला आपण जर गेले तर बघा, खालील योग्य विधाने ओळखा. प्रत्येक राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशाच एखाद्या व्यक्तीस राज्याचा महाधिवक्ता म्हणून नियुक्त केला जातो. बघा, एक असतो महाधिवक्ता, एक असतो महान्यायवादी. महान्यायवादी असतो देशामध्ये आणि महाधिवक्ता असतो राज्यामध्ये. ओके, महाधिवक्ताची नेमणूक कोण करतं तर राज्यपाल करतात, आणि या ठिकाणी महान्यायवाद्याची कोण करतं तर राष्ट्रपती या ठिकाणी करत असतात. महाअधिवक्ता राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करेल आणि राज्य विधिमंडळ निर्धारित करेल असे परिश्रमपूर्वक त्याला मिळेल. ओके, तर बघा इथे ते दिलेलं आहे की राज्य विधिमंडळ, इथे राज्य विधिमंडळ डिसाईड नाही करत, इथे डिसाईड करतं राज्यपाल, त्याला किती पगार द्यायचा आहे, काय द्यायचं आहे ते राज्यपाल ठिकाणी डिसाईड करतात. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे चुकलेलं आहे. त्यामुळे राईट ऑप्शन आहे ओनली ए हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेले तर बघा, खालील राज्य त्यांच्या विधान परिषदेच्या जागानुसार चढत्या क्रमाने मांडणी करा. बघा, चढता क्रम विचारलाय, याचा अर्थ की कमी पासून जास्त पर्यंत आपल्याला जायचं आहे. बघा, तुम्हाला ऑप्शन मध्ये जर बघितलं तुम्हाला सर्वांना माहिती असेल की एक नंबर उत्तर प्रदेश हे राज्य येतं, दोन नंबर जर विचार केला तर दोन नंबर महाराष्ट्र हे राज्य येतं, तीन नंबर विचार केला तर कर्नाटका हे स्टेट येतं. ओके, म्हणजे लास्टला पाहिजे तुमचं उत्तर प्रदेश, नंतर पाहिजे महाराष्ट्र, नंतर पाहिजे कर्नाटका, नंतर पाहिजे तुमचं आंध्र प्रदेश आणि नंतर पाहिजे लास्टला तुमचं तेलंगणा. ओके, बघा आता आपण जर विचार केला तर लास्टला सौद्या आपल्या लास्टला बघा कला उत्तर प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे. बघा चारही ठिकाणी ऑप्शन मध्ये I one दिलाय, उत्तर प्रदेश आहे. दुसरा ऑप्शन सुद्धा बघा की महाराष्ट्र कुठे आहे बघा, महाराष्ट्र इथे आहे, महाराष्ट्र इथे आहे, हे गेलं इथे महाराष्ट्र नाही आहे, हे गेलं इथे महाराष्ट्र नाही. याचा अर्थ ऑप्शन एक तर पहिलं उत्तर बरोबर आहे, एक तर दुसरं उत्तर आपल्या ठिकाणी बरोबर असणार आहे. बघा तिसरा पण झालं कर्नाटका, बघा इथे आलं कर्नाटका, इथे कर्नाटक नाही, याचा अर्थ शुअर क्लिअर आहे की ऑप्शन नंबर एक हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ऑप्शन नंबर एक या या प्रश्नाचं राईट. बघा प्रश्न खूप सोपे असतात, फक्त त्याला टॅकल करणं शिकायला पाहिजे. तुम्ही जर प्रश्न टॅकल करायला शिकले तर हंड्रेड पर्सेंट तुमचा स्कोर या ठिकाणी वाढत असतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आमचा चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आला आहे मित्रांनो, जो प्रश्न आहे की संविधान सभेबाबत अयोग्य कथन ओळखा. चुकीचं विचारलंय. सिंह हे संविधान सभेचे चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आलेले आहे. बघा हे चुकीचं आहे. आपलं जे संविधान सभेचे जे चिन्ह आहे, जे सिम्बॉल आहे तो हत्ती आहे. हत्ती म्हणजे एलिफंट या ठिकाणी आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक तर हे रॉंगच झालेलं आहे. ऑप्शन नंबर एक तर रॉंग झालेला आहे. दुसरं बघा बी एन राव यांची संविधान सभेचे कायदेशीर सल्लागारपदी नियुक्त करण्यात आली होती, बरोबर आहे. बी एन राव जे होते हे संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार होते, हे बरोबर आहे. तिसरं एच व्ही आर अय्यंगार संविधान सभेचे सचिव होते, एच आर अय्यंगार, तर हे पण बरोबर आहे. तुम्हाला विचारलंय चुकीचं कुठलं, तर ऑप्शन नंबर एक हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे, जे या ठिकाणी रॉंग झालेलं आहे. ओके, पुढे आपण जर गेले तर बघा खालील अयोग्य कथने ओळखा. बघा चुकीचं काय आहे तुम्हाला शोधायला सांगितलेलं आहे. तर बघा तुम्ही जर या प्रश्नाकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं तर बघा तुमच्यासमोर या ठिकाणी बघा की बघा की एखादी व्यक्ती भारतीय नागरिक आणि डॉट डॉट असल्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्ती पात्र असणार नाही. सुप्रीम कोर्टाचे जर आपल्याला या ठिकाणी सरन्यायाधीश व्हायचा आहे, चीफ जस्टिस जर व्हायचा आहे, तर या ठिकाणी पहिला लक्षात ठेवा की तो त्या देशाचा नागरिक असलाच पाहिजे. बाहेरच्या देशाचा नागरिक आपल्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होऊ शकत नाही. तुम्हाला माहिती असेल की या ठिकाणी जे नवीन आपले सरन्यायाधीश आहे न्यायमूर्ती सूर्यकांत, या ठिकाणी सध्या आपले नवीन सरन्यायाधीश झाले. भूषण गवई जे होते यांच्या ठिकाणी यांचा कालखंड संपलेला आहे आणि नवीन सरन्यायाधीश सूर्यकांत या ठिकाणी आपले झालेले आहे. बघा एखाद्या उच्च न्यायालयाचा न्यायाधीश अथवा अशा दोन किंवा अधिक न्यायालयाचा निदान सलग दहा वर्ष न्यायाधीश असावा, हे चुकीचं आहे. इथे काय पाहिजे होतं मित्रांनो, न्यायाधीश शब्द वापरलाय, जज शब्द वापरलाय, इथे पाच वर्ष पाहिजे होता. म्हणजे तो व्यक्ती कुठल्याही हायकोर्टामध्ये पाच वर्ष त्याने जज म्हणून केला असेल तरच तो सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश पदावरती जाऊ शकतो.
दुसरं, एखाद्या उच्च न्यायालयाचा अथवा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयाचा निदान सलग पाच वर्ष तो अधिवक्ता असावा. बघा आता इथे उलट सिद्ध केलं आहे, इथे पाहिजे होतं दहा वर्ष. बघा इथे इथे दहा केले, इथे दहा वर्ष पाहिजे होतं, म्हणजे ऑप्शन नंबर एक तर चुकलेला आहे, ऑप्शन नंबर बी पण चुकलेला आहे. बघा तिसरं, राष्ट्रपतीच्या मते तो विख्यात विधिवक्ता असायला पाहिजे. ओके, बघा तर राष्ट्रपतीच्या मते तो काय असायला पाहिजे, विख्यात विधिवक्ता असायला पाहिजे. म्हणजे हे बरोबर स्टेटमेंट आहे. तुम्हाला चुकीचं स्टेटमेंट विचारलं आहे एमपीएससी न, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. ए अँड बी हे दोघी स्टेटमेंट या ठिकाणी रॉंग झालेले आहे. पुढच्या प्रश्नाकडे जर आपण गेले मित्रांनो, बघा की अनुच्छेद एकशे सत्तावीस संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीच्या किंवा अनुच्छेद एकशे पंचेचाळीस अन्वये करण्यात आलेल्या कोणत्याही नियमाच्या अधीन राहून सर्वोच्च न्यायालयाने त्याने अधिघोषित केलेला कोणताही न्याय निर्णय किंवा केलेला आदेश याचे पुनर्वलोकन करण्याचा अधिकार असेल. सुप्रीम कोर्टाला आपला निर्णय बदलण्याचा अधिकार असेल, हे आर्टिकल एकशे तेरावीस मध्ये सांगितलं आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. अनुच्छेद एकशे एकतालीस सर्वोच्च न्यायालयाने दिलेला घोषित केलेला कायदा भारताच्या राज्यसभेत सर्व न्यायालयावर बंधनकारक असेल. सुप्रीम कोर्टाने जो जो काही डिसिजन दिलाय तो प्रत्येक न्यायालयाला ऐकावं लागतं भारतामध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर ए पण बरोबर आहे, बी पण बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन नंबर तीन ए अँड बी हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जर गेला बघा तर हा एकदम सोपा प्रश्न आहे, तुम्हाला माहिती असेल अनुच्छेद तीनशे सत्तर अंतर्गत कोणत्या राज्याला विशेष दर्जा दिला होता? बघा तीनशे सेव्हन्टी तुम्हाला सर्वांना माहिती आहे जम्मू अँड काश्मीर हा दर्जा आहे, म्हणून आर्टिकल नंबर तीनशे सेव्हन्टी काय आहे, जम्मू अँड काश्मीर हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न विचारला आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत कर्तव्य नमूद आहे? बघा मूलभूत कर्तव्य आपल्याला माहिती असेल की आपले तीन गोष्टी राज्यघटनेमध्ये तुम्हाला माहिती पाहिजे, एक मूलभूत हक्क, एक मार्गदर्शक तत्व आणि एक मूलभूत कर्तव्य. भाग तीन मध्ये तुमचं मूलभूत हक्क दिले आहे, भाग चार मध्ये तुमचं मूल मार्गदर्शक तत्व दिले आहे आणि भाग चार ए मध्ये तुमचं मार्ग त्या ठिकाणी मूलभूत कर्तव्य दिले आहे, ज्यामध्ये आपल्याला दिलं आहे बघा भाग चार ए, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न विचारलाय, अनुसूची आठ मध्ये एकूण किती भाषांचा समावेश आहे? बघा अनुसूचित आठ मध्ये एकूण किती भाषांचा समावेश आहे? तुम्हाला माहिती असेल की मागच्या वर्षी आपली जी मराठी भाषा आहे या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे.
त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, जे MPSC Group B ची एक्झाम आहे डिसेंबर महिन्यामध्ये, त्या एक्झाम मध्ये हमखास या ठिकाणी या लँग्वेज वरती, या अभिजित भाषेवरती प्रश्न विचारले जातीलच. कारण फक्त मराठीच नाही तर पाच भाषांना या ठिकाणी अभिजात दर्जा दिलेला आहे आणि आपल्या भाषेला जो मराठी भाषेला जो दर्जा मिळाला आहे अभिजात भाषेचा, ज्याबद्दल आपला खूप मोठा गर्व असावा, कारण तो दर्जा सहजासहजी दिला जात नाही, कारण आपल्या भाषेला ही सर्वात जुनी भाषा मानली जाते, त्यामुळे या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे. ओके, बघा प्रश्न विचारलाय, अनुसूचित आठ मध्ये एकूण किती भाषांचा समावेश आहे? आठ, अठरा, एकवीस, बावीस. तर बघा अनुसूचित आठ मध्ये एकूण बावीस भाषांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर बघा शेवटचा प्रश्न मित्रांनो आपण डिस्कस करतोय. तुम्हाला लिहिलाय बघा की मुख्यमंत्री बाबत योग्य कथने ओळखा, ते राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात, चुकीचं. ओके, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष ते नसतात. पुढचा, ते झोनल काउन्सिलचे अध्यक्ष असतात, हे पण चुकीचं. पुढचं, तो आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष असतो, तो राज्य सरकारचा मुख्य प्रवक्ता असतो, हे शंभर टक्के बरोबर आहे. म्हणजे ड जिथे तिथे बरोबर आहे, जे आपलं हंड्रेड पर्सेंट आन्सर असणार आहे. ओके, त्यामुळे ड कुठं बरोबर आहे बघा, ड इथे इथं उडालं. ओके, आपण काय बोलतोय की ते अध्यक्ष नसतात, म्हणजे ब उडालं. ओके, म्हणजे अ क ड हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. ओके, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.